नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
हातकणंगले नगरपंचायत निवडणूक प्रचाराची रणधुमाळी शेवटच्या टप्प्यात असून प्रभाग क्रमांक तीन मधील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार स्वप्निल लोंढे यांनी आज लोकसंदेश न्यूजशी बोलताना आपलं मत व्यक्त केलं. ते म्हणाले की हातकणंगले मी आजपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून जनतेची सेवा करत आलेलो आहे, परंतु आपल्या शहरासाठी काहीतरी करावे यासाठी माझी उमेदवारी जाहीर केली आहे. जनतेचं प्रेम आणि काम करण्याची पद्धत यामुळे जनतेनेच माझा निवडणुकीसाठी उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. त्यांच्या विश्वासास पात्र राहून मी ही निवडणूक लढवणार आणि जिंकणारच असा विश्वास त्यांनी बोलताना व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी योगेश, LOKSANDESH NEWSमध्ये आपलं स्वागत. सध्या हातकणंगलेत नगरपंचायतीची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या निमित्ताने आपण आढावा घेत प्रभाग क्रमांक तीन मधील शिवसेना शिंदे गटाचे इच्छुक अधिकृत उमेदवार स्वप्निल लोंढे यांचे संवाद साधत आहोत. स्वप्निल लोंढे हे पूर्ण तालुक्यात सुपरिचित आहे. सडलेली कुजलेली मृतदेह त्याचे पोस्टमॉर्टम करणे अशी अनेक कामे ती आतापर्यंत करून सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. नेमकं सामाजिक कार्य करत असताना राजकीय त्यांनी का उतरले या संदर्भात जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, तुम्ही सामाजिक कार्यात अग्रेसर असताना राजकारणात का उतरला, काय सांगाल याबद्दल?
नमस्ते. सर्वप्रथम माझा नमस्कार. मी शिवसेना शिंदे गटाकडून धनुष्यबाण या चिन्हावर उभा आहे. आता ह्या राजकारणामध्ये उतरणं हा काय माझा पेशा नव्हता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, मी समाजकारणात कसा आलो किंवा मी कसा घडलो हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मी जेव्हा माझ्या एक दुःखाच्या प्रसंगामध्ये माझ्यावर अशी वेळ आली की मला कोणी मदत केली नाही आणि तो अनुभव पाठीशी घेऊन मी पोस्टमार्टमचं काम चालू केलं. हे पोस्टमार्टमचं काम भविष्यामध्ये माझ्या उपजीविकेचं साधन बनल असं मला कधी वाटलं नव्हतं आणि त्या कामाच्या जीवावरच माझं एवढं नाव झालं आहे की त्यामुळं मी खूप समाधानी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे काम करत असताना रुग्णवाहिका, सर्पमित्र, समर्पण सेवा संस्थेच्या माध्यमातून बेवारस प्रेतांचे अंत्यविधी किंवा अपघातग्रस्त लोकांना वाचवणे ह्यासारखी मी कामं करत आलो. महाराष्ट्रामध्ये निर्व्यसनी पोस्टमार्टम करणारा असं एक माझं नावलौकिक आहे. पत्रकार बंधू, तुम्ही सर्वांनी माझ्यासाठी आज पत्र पोस्टमार्टम किंवा माझं परमनंट व्हावं म्हणून खूप प्रयत्न केला, लोकप्रतिनिधींनी खूप प्रयत्न केला, पण काहीतरी कायद्याच्या ह्याच्यामुळं माझं काम होऊ शकलं नाही. मग त्यानंतर आजच्या घडीला प्रभागातली जी परिस्थिती किंवा आमच्या हातकणंगल्याची जी परिस्थिती आहे ह्याचा आढावा आणि अभ्यास करत असताना मला वाटलं की आपण ह्यामध्ये लोकांना प्रत्येक व्हॉट्सअपवर टाकून, फेसबुकवर टाकून असं काही ह्याबद्दल घडणार नाही, तर स्वतः ग्राउंडवर जाणं गरजेचं आहे. म्हणून मी ह्यावेळी हा चान्स घेतला आहे. आणि त्याचबरोबर आपले खासदार धैर्यशील माने दादा, अजित पाटील काकासाहेब आणि बाकी लोकप्रतिनिधी ह्यांनी मला चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद दिल्यामुळं मी ह्या क्षेत्रामध्ये आज आलेलो आहे.
तुमच्यामध्ये सोशल मीडियावर बोलून काय होत नाही असं तुम्ही बोलता, नेमकं तुम्ही काय करणार आहे की राज ह्या प्रभागाचा काय पलट होईल?
आता सर कसं आहे माहिती आहे का, आपल्याकडे मुद्दे भरपूर आहेत, कारण प्रभाग क्रमांक तीन हा एक अडचणीतला विभाग म्हणला तर तुम्हाला काय वावगं ठरणार नाही. जे हातकणंगले माळ म्हणत होतो आपण पूर्वी, तो हातकणंगले माळच राहिला अजून सुद्धा, ह्यामध्ये काय नवीन झालेलं नाही, लक्षात घ्या. आता आपल्याला काय करायला पाहिजे तर ह्या भागाचा विकास प्रभाग क्रमांक तीन मध्ये आणि प्रभाग आताचा सध्याचा क्रमांक प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जो फरक आहे हा जर तुम्ही बघितला तर तुमच्या लक्षात आला असेल की आपल्याला काय करणं गरजेचं आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये तुम्हाला रस्त्यांची, गटरांची ह्या अवस्था जर बघितलं किंवा प्रभाग क्रमांक तीन मध्ये अतिक्रमणाचा खूप मोठा विळखा पडलेला आहे. शासकीय भूखंड आणि रस्ते जिथं जाऊन संपतात तिथं गट नंबरच बदलतो आणि तो रस्ताच ब्लॉक होतो. म्हणजे माझी जागा आहे खरं मला बाहेर जायला वाट नाही, अशी परिस्थिती इथं आहे. तर त्यासाठी ह्या ठिकाणी लेआउट प्लॅन करणे किंवा ह्या लोकांसाठी एक रस्ता, गटरची व्यवस्था करणे, त्याचबरोबर आरोग्य ग्रामीण रुग्णालय आपल्या जवळ आहे, पण त्या ग्रामीण रुग्णालय आहे तसंच आहे हो, सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली बांधलेलं ग्रामीण रुग्णालय आहे तसंच आहे. तर मला माझे जे लोकप्रतिनिधी, माझे जे खासदार साहेब आहेत, पालकमंत्री आहेत, आरोग्यमंत्री आहेत, ह्यांच्या कार्य म्हणजे ह्याच्यातून मी त्यासाठी योग्य फंड आणू शकतो आणि त्या फंडातून ग्रामीण रुग्णालयाचं तर कायापालट होणारच, त्याचबरोबर मी इतर भागातला किंवा प्रभागातला जे काम तिथं खरोखर वार्डातलं झालेलं आहे अशा लोकांच्याकडून निधी घेऊन माझ्या प्र प्रभागाचं कायापालट मी करू शकतोय. आणि त्यासाठी कोणाकडं काय आहे हे महत्त्वाचं नाही, तर तो माणूस काय आहे हा महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. मी काय आहे, मी आज एक छोटासा घटक आहे समाजातला, हे पोस्टमार्टम वगैरे ही जी कामं आहेत हे माझं उपजीविकेचं साधन आहे, ते मला बंद करून उद्या नगरसेवक झालो म्हणून मला बंद करून चालणार नाही, तर मी हेच काम करत राहणार आयुष्यभर, लक्षात घ्या. माझ्या कामामध्ये किंवा माझ्या ह्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही, दिनक्रम हा असाच चालू राहणार, माझी सेवा कधी खंडित होणार नाही. आज तुम्हाला मी सांगतो, निवडणुकीचा निकाल काही असो पण माझ्या सेवेत कुठलाही खंड राहणार नाही. माझं व्यक्तिशः इथं कुणाशीही वैर नाही आहे, लक्षात घ्या. माझा फक्त माझ्या प्रभागाशी आणि प्रभागातील विकास कामाशी विषय आहे, बाकी माझं वैयक्तिक कुठला पक्ष हे ते मला कुणाचं नाही आहे. आज तीन तारीख झाली, चार तारखेनंतर माझी तर अशी तुमच्या माध्यमातून सर माझी इच्छा आहे की प्रत्येक प्रभागामध्ये इलेक्शन झाल्यानंतर ते जे जिंकलेला असेल पडलेला असेल दुसऱ्या दिवशी निकाल लागणार आहे, पण इलेक्शन झाल्यानंतर साडेपाच सहा वाजता त्या प्रभागातल्या सगळ्या उमेदवारांनी एकत्र येऊन एक सेल्फी घ्यायला पाहिजे आणि त्यांना एकमेकाला शुभेच्छा द्यायला पाहिजे. आणि गुलाल कुणाला पण लागू दे, निवडून आलेल्या व्यक्तीनं पडलेल्या सगळ्या व्यक्तींना घेऊन त्या ठिकाणी बसून आपण काय प्रभागाचा विकास करता येईल ह्या गोष्टीवर जर नियोजन लावलं तरच त्या प्रभागाचा विकास होऊ शकतोय, नाहीतर फक्त खेकटं होणार आणि प्रभागाचं वाटोळ होणार, एवढं मात्र मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो.
खूप छान संकल्पना मांडला आहे की जेव्हा विरोधक आणि सत्ताधारी एकत्र येतील तर हार जीत होतच राहील, पण नक्कीच समस्या सुटून जाईल. सध्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये ज्या समस्या आहेत आणि त्या सत्ताधारी जे गेल्या गतवर्षीचे नगरसेवक होते त्यांनी कसा पाठपुरावा केला किंवा त्यांची कार्यपद्धत काय होती आणि कोणत्या समस्या आहेत, काय सांगाल त्यांच्या कार्याबद्दल पाच वर्षाच्या?
सर कसं आहे, मला आता मी तुम्हाला मगाशी बोललो, मला व्यक्तिशः कोणाला विरोध करायचा नाही. काय झालं, नगरपंचायत जेव्हा झाली त्यानंतर जे नगरसेविका मॅडम आमच्या इथे निवडून आल्या आणि त्यांचं लग्न झालं, त्यानंतर वार्डाचा विषय संपला. त्यानंतर त्या सरांनी किंवा बाकीच्या लोकांना आम्ही पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याकडनं प्रतिसाद व्यवस्थित आला नाही. लक्षात घ्या, त्यांची बोलण्याची पद्धत बरोबर नसल्यामुळं आम्हाला हा निर्णय इथंपर्यंत उतरण्याचा निर्णय घ्यायला लागला. प्रभागामध्ये साहेब आपल्या गटरी आणि रस्ते ह्याची जर अवस्था बांधलेली बघितला, माझी इच्छा काय माहिती आहे का की माझ्या कारकिर्दीमध्ये झालेला रस्ता इतके वर्ष टिकावा अशी माझी अपेक्षा नाही. मी कार्यकाल माझा संपोस्तर का तरी टिकला पाहिजे, कारण तो लोकांच्या पैशातून बांधलेला रस्ता आहे, लोकांनी दिलेल्या करातून बांधलेला आहे. फक्त कुठं तर काहीतरी करायचं म्हणून काम करून चालणार नाही. प्रॉपर नियोजन, त्याचं नॅचरल स्लोप आणि रस्त्याचे बरोबर हे कॉम्बिनेशन घेऊन आणि त्या प्रभागातील लोकांना एकत्र घेऊन बसून त्यावर व्यवस्थित मार्ग काढूनच तो काम पूर्ण करायला पाहिजे. आणि त्या कामावर आपला सोडून नागरिकांचा सुद्धा तितकाच हक्क असतो आणि तो हक्क त्यांनी दाखवायलाच पाहिजे.
नेमकं तुमचं विजन काय आहे की जणून या प्रभागाचा काय पालट होईल?
सर माझं विजन असं आहे, मी मगाशी तुम्हाला बोललो, एक पहिली गोष्ट म्हणजे ह्या प्रभागामध्ये जे रस्ते गटर्स आहेत ह्यांचं काम करून देणे, लेआउटमध्ये अडकलेले रस्ते आहेत हे खुले करून देणे, ग्रामीण रुग्णालयाचा कायापालट करणे आणि त्याचबरोबर चोवीस तास कुठल्याही प्रभागामध्ये काम चालू असताना, म्हणजे कुठलंही काम चालू असताना त्या कॉन्ट्रॅक्टरने जरी एखादी गटर किंवा एखादा रस्ता करताना त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरने एक बोर्ड लावून त्याचा खर्च दाखवून त्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव लिहायला पाहिजे आणि तो खर्च कसा वापरणार आणि किती खर्च आला हे सुद्धा त्यांना एक पारदर्शक पद्धतीनं मी त्या सभागृहामध्ये ते काम पूर्ण शंभर टक्के करणार. आत्ता जे आपल्यावर म्हणजे बाकीच्या लोकांच्यावर जे आरोप होतात की असा आहे तसा आहे, ह्या आरोपीला म्हणजे ती जागाच मी ठेवणार नाही, कारण मी सगळ्यांना घेऊन त्या पद्धतशीर त्या ह्याच्यात बसूनच काम करणार आणि हेच हेतू घेऊन फक्त मी हे इलेक्शन लढवायला आलो आहे. माझ्यासाठी हे इलेक्शन खूप मोठा माझ्या आयुष्यात बदल करेल, मी कुठं बंगला बांधीन असलं माझ्या डोक्यात काय नाही आहे. मला फक्त माझ्या भागाचा विकास करणे एकच विजन आहे. आणि मतदार बंधू भगिनींना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही मतदान करत असताना एक सामाजिक कार्यकर्ता किंवा त्याचं कार्य काय आहे, तो स्वतःचं पोट भरण्यासाठी पहिला काय करतो ह्या गोष्टीचा विचार करा आणि त्यानंतर मगच त्याला मतदान करा की जेणेकरून तो आज निवडून आल्यानंतर उद्या आपल्या समोर थांबल, आपल्या समस्या समजून घेईल, आपण त्याला हक्कानं सांगू शकेन आणि तो आपला तो पाठपुरावा करील. असा असलेल्या व्यक्तीलाच म्हणजे मलाच तुम्ही मतदान करा. आणि महा पूर्ण भा प्रभागातील प्रभाग क्रमांक तीनमधील सर्वांना माझी अनेकदा कळकळीची विनंती आहे, खूप विचारपूर्वक मतदान करा, कारण ही वेळ निघून गेली तर परत पाच वर्ष फक्त आपल्याकडे काही राहणार नाही, लक्षात घ्या. सर
नक्कीच स्वप्नील लोंढे यांनी सांगितले आहे की जर नागरिकांनी संधी दिली तर सभागृहात पारदर्शक आणि भ्रष्टाचारमुक्त कारभार करण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. तसेच मतदारांना त्यांनी विचारपूर्वक मतदान करण्याची सं-, सांगितलं आहे, जेणेकरून येत्या पाच वर्षात या प्रभागाचा कायापालट होईल. धन्यवाद सर.
नमस्ते, तुमचे मनपूर्वक आभार.